आजपर्यंत आपण ऐकलं होतं की चिप्स मोबाईलमध्ये असतात, पण आता ह्या चिप्स आपल्याला शेतात दिसणार आहेत. वाटलं ना आश्चर्य? तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की या चिप्समुळे शेतात काय बदल होणार, तसंच शेतकऱ्यांना याचा काय उपयोग होणार, हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतीच देशाला पहिली Semiconductor Chip समर्पित केली आहे, ज्यामुळे कृषी क्षेत्रात बदल होणार आहेत. ही चिप म्हणजे एक छोटासा कीबोर्ड, पण त्यात असंख्य इलेक्ट्रॉनिक सर्किट्स आहेत, ज्यामुळे स्मार्ट सिंचन, पिकांची देखरेख आणि हवामानाचा अंदाज हे सगळं आता या चिपच्या मदतीनं शक्य होणार आहे. त्याचप्रमाणे मातीतील ओलावा सेन्सरनं मोजता येईल, म्हणजेच पिकाला किती पाणी द्यायचं याचा अचूक अंदाज शेतकरी बांधू शकतील. यामुळे पाण्याची बचत होऊन अधिक उत्पादन मिळेल. ड्रोन आणि स्मार्ट डिव्हाइस मधल्या चिप्स पिकांचे रिअल टाइम फोटो आणि आकडेवारी देतील. यामुळे पीक निरोगी आहे की पिकाला कीड लागली आहे हे समजेल, ज्यामुळे पिकांचं नुकसान टाळून उत्पादनाची गुणवत्ता सुधारण्यास मदत होईल. अचानक पाऊस, गारपीट किंवा दुष्काळ यामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. चिप आधारित उपकरण हवामान अंदाजाची अचूक माहिती शेतकऱ्यांना पोहोचवतील. मोबाईल ऍप्स आणि सेन्सरशी कनेक्ट असलेली उपकरणं वेळेआधीच पाऊस आणि तापमानाबद्दल अलर्ट देतील, ज्यामुळे शेतकऱ्यांना पेरणी, खत, कापणीची कामं योग्य वेळी करण्यास मदत होईल. या सगळ्या मदतीमुळे सेमीकंडक्टर निश्चितच कृषी क्षेत्रात बदल घडवून आणू शकतं असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. अशाच नवनवीन अपडेटसाठी ॲग्रोवनला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.